टोमॅटो भाव त्रेचाळीस रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. जाड चवळी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो जाड चवळी. टोमॅटो भाव चाळीस. फरशी भाव पंचावन्न रुपये. भेंडी भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये किलो भेंडी. टोमॅटो भाव त्रेचाळीस रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. गवार भाव एकशे दहा रुपये. कोबी भाव अठरा रुपये. लिंबू भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो लिंबू. कोबी भाव वीस रुपये, वीस रुपये किलो कोबी. टोमॅटो भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो टोमॅटो. फरशी भाव पंचावन्न रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये किलो टोमॅटो. गवार भाव एकशे दहा रुपये. चवळी भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव बेचाळीस रुपये. फ्लावर भाव पंचवीस रुपये. हा हा टोमॅटो दिला चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो. दोडका भाव पन्नास रुपये.
नमस्कार.
नमस्कार, काय गेलं पालेभाजी आज?
अ, पालेभाज्या आज दाना दाना खप दाना खपलेला आहे अ, दहा ते सात रुपये.
चाळीस गाड्या मांडू नका.
हे दहा ते सात रुपये.
सात रुपये.
मेथ्या?
अ, अ, ही मेथी अ, पंधरा रुपये भाव खपलेली, जरा लांब असल्यामुळे, पण मेथी तशी बा वीस रुपये गेलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अ, शापू इथं होती, शापू एक हजार गड्डी आली होती. आपले दावडीचे सरपंच सूर्य आमचे सरपंच सुरेश होरे त्यांची त्या शापू होती, सगळे अठरा सोळा रुपये खपलेली. बाकी पुदिना दहा रुपये, कढीपत्ता दहा रुपये, कांदा पाच चौदा रुपये खपलेली. आता हा या कंडिशनला थोडा दाना शिल्लक राहिलेला आहे, पण अं, काय पर्याय नाही आता, जसा येईल तसा द्यावा लागणार.
ते मारुती मामाला बोलू का? पाच रुपये म्हणते.